हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले आणि राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या पोटी सन शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना एक ज्येष्ठ बंधू होते, त्यांचे नाव संभाजी. अफजल खानाने त्यांना छलकपट करून ठार मारले होते. शिवरायांना एकूण 8 पत्न्या होत्या. राणीसाहेब सईबाई. सईबाई या फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातल्या होत्या. तसेच त्या शिवरायांच्या प्रथम पत्नी होत्या. सईबाईंचा शिवरायांशी विवाह दिनांक 17 एप्रिल 1640 रोजी झाला होता. तर सईबाईंचा मृत्यू दिनांक 5 सप्टेंबर 1659 किल्ले राजगडवरती झाला होता. राणीसाहेब सोयराबाई. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची बहीण सोयराबाई. सोयराबाई यांचा शिवरायांशी विवाह बंगळुरू येथे 1642 रोजी झाला होता. राणीसाहेब सगुणाबाई या शिर्के घराण्यातील होत्या. राणीसाहेब पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या. राणीसाहेब लक्ष्मीबाई या विचारे घराण्यातील होत्या. राणीसाहेब सकवारबाई गायकवाड या मुंडव्यांच्या शूर गायकवाड घराण्यातील होत्या. राणीसाहेब काशीबाई या स्वराज्यातील जाधव घराण्यातील होत्या. राणीसाहेब गुणवंताबाई या स्वराज्यातील इंगळे घराण्यातील होत्या. शिवाजी महाराजांना 2 पुत्र होते. सईबाईंपासून शिवरायांना एक पुत्र झाला होता, त्यांचे नाव छत्रपती संभाजी महाराज. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे झाला आणि मृत्यू 11 मार्च 1689 रोजी तुळापूर येथे झाला. सोयराबाईपासून शिवरायांना एक पुत्र झाला होता, त्यांचे नाव राजाराम महाराज. त्यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 रोजी रायगडवरती झाला आणि मृत्यू 3 मार्च 1700 रोजी सिंहगडवरती झाला. शिवाजी महाराजांना एकूण 6 मुली होत्या. सईबाईंपासून शिवरायांना 3 मुली झाल्या होत्या. प्रथम कन्या सखवरबाई उर्फ सखुबाई, द्वितीय कन्या रानूबाई, तसेच तृतीय कन्या अंबिकाबाई. सोयराबाईंपासून शिवरायांना एक कन्या होती, त्यांचे नाव दीपाबाई. राणीसाहेब सखवारबाई यांच्यापासून शिवरायांना एक कन्या होती, त्यांचे नाव कमळाबाई.
राणीसाहेब सगुणाबाई यांच्यापासून शिवरायांना एक कन्या होती. त्यांचे नाव राजकुंवरबाई. शिवाजी महाराजांच्या सुना. छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई या पिलाजी शिर्के यांच्या कन्या होत्या. तर राजाराम महाराजांचे एकूण 4 विवाह झाले होते. प्रथम पत्नी जानकीबाई, दुसरी पत्नी ताराराणी, राजसबाई या त्यांच्या तिसरी पत्नी होत्या. राजारामांचा चौथा विवाह अंबिकाबाई यांच्याशी झाला होता.